नमस्कार, मी कल्पना. श्री स्वामी समर्थ सर्वांना. चला, नवीन वर्ष लागलेलं आहे आणि नवीन वर्षाचा आज पहिला दिवस आहे. आज आहे गुरुवार. चला, आपल्याला मठात पण जायचं आहे दर्शनासाठी आणि त्याच्या आधी आता इथे आपली सकाळची तयारी आहे. आता सकाळी गुरुवार असल्यामुळे इथे आता मी थोडंसं पंचामृत बनवून घेते. स्वामींच्या मूर्तीवर वगैरे आपल्याला अभिषेक करायचा आहे आज. नेहमीच मी गुरुवारच्या दिवशी करत असते. आता काही वेळेस घरामध्ये दही वगैरे नसलं ना त्यावेळेस मग मी दुधाने अभिषेक करत असते गुरुवारच्या दिवशी, पण करते म्हणजे करतेच. चला, आज सगळ्याच गोष्टी घरामध्ये, तर आपण आता नवीन वर्ष पण लागलेलं आहे आणि आपण देवापासूनच आज सुरुवात करणार आहोत. चला, व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू राहा, कुठे स्किप करू नका. खूप सारे महत्त्वाची तुम्हाला आज मी थोडीशी माहिती देणार आहे. तुम्ही पण आता यूट्यूब चॅनल नवीन खोललेला जर असेल ना तर ही चूक करू नका, माझ्याकडनं झालेली आहे ती. कारण का आपण खूप काही मेहनत करत असतो बरं का, तर ते वाया गेलं ना तर आपली मेहनत सगळी म्हणजे वाया जाते आणि मनाला थोडंसं वाईट वाटतं का नाही बाबा आपल्याकडनं ही चूक होऊन गेली आहे असं. तर अशी चूक करू नका. चला, काय झालेलं आहे तुम्हाला मी सांगते. आता ज्या वेळेस आहे ना, आता म्हटलं असंच बोलण्यापेक्षा चला म्हटलं आपली देवपूजा वगैरे होईल, घरातले कामं पण होतील आणि ते पण शेअर करते म्हटलं तुमच्यासोबत थोडं थोडं, आणि मग मी तुम्हाला सांगते पण की माझ्याकडनं काय चूक झालेली आहे ते. आता इथे ना मी बघा पंचामृत बनवून घेतलेलं आहे आणि आता हे स्वामींची मूर्ती आणि दुसऱ्या मूर्त्या आहे ना तर ते त्यांच्यावरती ना मी आता अभिषेक वगैरे करून घेते. आणि चला पुढचं पण रुटीन तुम्ही बघा. आता काय झालेलं आहे बघा, ज्या वेळेस आहे ना आता मी यूट्यूब चॅनल खोललं त्यावेळेस आहे ना म्हणजे आता जवळजवळ मला आहे ना तीन वर्ष होत आलेले आहे माझं चॅनल चालू करून. तर मग आता तीन वर्ष म्हणजे खूप झाले. तर माझ्या चुका अशा होत गेल्या. आता माझ्या नाही म्हणजे माझ्या मुलांनीच ते केलेलं आहे, तर मला ते आत्ता समजतं. आता ज्यावेळेस मी माझं यूट्यूब चॅनल चालू केलं त्यावेळेस मला काहीच समजत नव्हतं, काय करायचं काय नाही काहीच माहीत नव्हतं. पण आता तेवढ्या तीन वर्षामध्ये एवढं शिकली ना मी, दोन वर्ष तर काही शिकली नाही समजायचं, पण जेव्हापासून मी स्वतः मी माझा चॅनल चालू करायला लागली ना, म्हणजे स्वतःच मी करायला लागली सगळ्या गोष्टींना, एडिटिंग वगैरे, थंबनेल वगैरे सगळ्या गोष्टी सगळं म्हणजे मी करायला लागली, तेव्हा मला हळूहळू ते समजत गेलं. मी काय करायची, फक्त असं काहीतरी रेसिपी वगैरे बनवायची. माझा मुलगा आहे ना असं लावून वगैरे द्यायचा मोबाईल वगैरे. आता मला मोबाईल पण कसा लावायचा ते पण माहीत नव्हतं बरं का पहिले. तर हळूहळू आहे ना मग माझा मुलगा त्याने शिकवलं की मोबाईल असं लावायचा मम्मी म्हणून. आता बघा आपण एखादी भाजी जर बनवली तर भाजीला शिजायला काही वेळेस वेळ लागतो, तर आपण पूर्ण कंटिन्यू मोबाईल म्हणजे ठेवत नाही ना, कारण का मोबाईल पण गरम होतो आणि व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो. इत व्हिडिओ बघायला पण तुम्हाला पण वेळ नाही आणि इतकं काय दाखवायचं, आपल्याला मेन मेनच दाखवायचं असतं त्याच्यामध्ये. पण असं खूप साऱ्या गोष्टी आहे, खूप सारं शिकायला भेटतं त्याच्यातून आपल्याला. आता काय झालं माहिती का, ज्यावेळेस मी यूट्यूब चॅनल खोललं त्यावेळेस ना मी काहीतरी भाजी बनवायची आणि नंतर आहे ना माझा मुलगा काय करायचा, आता आपण भाजी बनवली, थोडंसं ना कणिक मळायचं घेतलं, थोडंसं आपण चपात्या करायचं घेतलं, हे म्हणजे आपल्याला तुटक तुटक घ्यायला लागतं आणि नंतर ते तुटक तुटक असतं ना ते तुकडे तुकडे असतात ते आपल्याला जोडायचे असतात एक लाईनीमध्ये. ते जोडल्यानंतर आहे ना जो आपला म्हणजे तो आवाज असतो ना, आता आजूबाजूचा सगळा फोडणीचा वगैरे सगळा आवाज त्याच्यामध्ये येतो, तर तो आपल्याला डिलीट करायचा असतो. त्याच्यानंतर मग डिलीट केल्यानंतर आहे ना आपल्याला आपलं काही कुठे चुकलं, काहीतरी चुका होतात, मग आपल्याला ते कट करायचं असतं त्याच्यामध्ये. नंतर मग आपल्याला आपला स्वतःचा आवाज द्यायचा असतो त्याच्यामध्ये. आता स्वतःचा आवाज पण कसा द्यायचा माहिती का, ज्यावेळेस आपल्याला समोर आप मोबाईल ठेवायचा आणि मोबाईल ठेवल्यानंतर आहे ना, आता मोबाईल तर कंटिन्यू तो सारखा चालूच राहतो, घड्याळासारखा चालतच राहतो, तो काही बंद होत नाही. पण मग आपल्याला पण ते बरोबर जसं जसं ते आपण साहित्य त्याच्यामध्ये टाकतो, काही पण मीठ मिरची मसाला काय, तसं तसं आपल्याला त्यानुसार बोलायला लागतं. तसंच आता खूप साऱ्या चुका होतात बरं का, नवीन नवीन माझ्याकडनं पण झालेल्या आहे. चला असो, पण शिकतं माणूस त्याच्यातून काहीतरी. आणि मग ते असं करता करताय ना बरोबर कंटिन्यू ध्वनी पण आपलं सारखं झालं पाहिजे. जसं आपण आता समजा मीठ टाकलं तर मग त्यावेळेस मीठ टाकायच्या वेळेसच आपलं ते बोलणं पण आलं पाहिजे बरोबरच असं. आता तुम्हाला माहीत नसेल तर मीच सांगते, माझ्याकडनं चुका झाल्या किंवा मग खूप साऱ्या गोष्टी शिकली म्हणून मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला. म्हटलं चला याच्यावर एक व्हिडिओ बनवू, तुमच्याकडनं चुका होऊ नये म्हणून. मग मी आहे ना असं की इतकंच करायची बरं का, बस काहीतरी भाजी बनवायची आणि सगळं माझा मुलगा आहे ना जोडून वगैरे द्यायचा, आवाज कमी करून द्यायचा आणि नंतर मी माझा आवाज द्यायची. असंच माझं चालू होतं, दोन वर्षे चालू होतं. नंतर तो काय करायचा, व्यवस्थित असं कुठे काय कट करायचं काय करायचं मी त्याला सांगायची, इथं माझं चुकलं, मग तिथला भाग कट करायचा असतो आपल्याला, किंवा आपलं बोलणं चुकतं, काहीतरी वेगळंच येऊन जातं तोंडामध्ये, आपल्याला सवय नसते काही गोष्टीची असं. आणि मग ते झाल्यानंतर आहे ना मग ते व्य व्यवस्थित असं सगळं एडिटिंग वगैरे करून सेव्ह वगैरे करून तो यूट्यूबला टाकायचा. आता यूट्यूबला टाकल्यानंतर आहे ना आता ते त्याने काय होतं माहिती का, टाकल्यानंतर आहे ना आपण काय करतो, आता स्वतःचा आवाज असतोच त्याच्यामध्ये, पण तरी पण आहे ना आपण काय करतो, काहीतरी आपण त्याला गाणं वगैरे जोडतो किंवा मग गाणं जोडतो किंवा मग काहीतरी संगीत म्युझिक देत असतो. तर त्याने काय होतं माहिती का, तर त्याने कॅपीराईट येतं, आपल्या व्हिडिओला कॅपीराईट येतं. तर मग म्हणजे कॅपीराईट म्हणजे काय असतं माहिती का, तर त्याचे पैसे आपल्याला भेटती नाही. म्हणजे जवळजवळ ना दोन वर्ष, आता ते तुम्हाला दिसणार नाही, ते फक्त मला दिसणार, माझा चॅनल आहे म्हणून ते मलाच दिसणार का माझ्या व्हिडिओला कॅपीराईट आलेलं आहे का नाही असं ते मलाच दिसतं फक्त. तर जवळजवळ बघा दोन वर्ष माझा मुलगा हेच काम करायचा, सगळ्या गोष्टी तो करायचा. नंतर हळूहळू ना मी त्याला सांगायची का हे असं का होतं वगैरे, तर ते मग हळूहळू मला आपण मोबाईलवरून समजलं का नाही आपण काहीतरी संगीत म्युझिक वगैरे देतो, त्याच्यामुळे ना ते त्याच्यामध्ये ना हे होऊन जातं, म्हणजे त्याचे आपल्याला पैसे भेटती नाही. तर तुम्ही अशी चूक करू नका. तर काही नाही, आपल्याला म्युझिक संगीत नाही दिलं तरी चालेल, काही गाणं नाही टाकलं तरी चालेल, आपला स्वतःचा जो आवाज आहे ना तोच आवाज फक्त तुम्ही त्याच्यामध्ये रेकॉर्डिंग झाला पाहिजे बस, कशाची गरज नाही. आणि फक्त व्यवस्थित बोलायचं. काही आता चुका तर होतातच, माझ्याकडनं खूप साऱ्या चुका झालेल्या आहेत, तरी पण आता काहीतरी सुधारण्याचा प्रयत्न करते मी. आणि बघा दोन वर्षे माझं संपूर्ण जेवढे मी व्हिडिओ टाकलेले आहेत तेवढ्या व्हिडिओला माझ्या कॉपीराईट आलेलं आहे, म्हणजे मला दोन वर्षाचे पैसे भेटणार नाही संपूर्ण, म्हणजे माझं ते संपूर्ण दोन वर्षे वाया गेलेले आहे, एवढी मेहनत माझी. पण असो, आ मेहनत काहीतरी शिकायलाच भेटलेलं आहे मला, का कशावरून काय झालं म्हणून काहीतरी मला समजलंच आहे, त्याच्यामुळं काही एवढं टेन्शन घ्यायचं नाही. चला नंतर आहे ना मग मी काय केलं, नाही म्हटलं नाही, मग माझी मुलगी ना ती काय म्हणायची, मम्मी तू एक काम कर, तू शिकून घे म्हणे स्वतः. आता मी काय करायचे माहिती का, मी बनवायचे वगैरे, मग दादा असं टाक वगैरे, तर तो काय करायचा एक दिवसा, दोन दिवसा, तीन दिवसा, कधी आठ दिवसांनी पण माझी व्हिडिओ टाकायचा असं. म्हणजे आपण काय करतो माहिती का, स्वतःचं काम असतं ते दुसऱ्यावर दिलेलं असतं, तर ते दुसऱ्याच्या डिपेंडवर असतं का नाही, त्याचं मनावर असतं ते केव्हा टाकायचं केव्हा नाही असं. त्याच्यामुळे ना खरं दुसऱ्याचं आपलं स्वतःचं काम आहे ना दुसऱ्यावर तुम्ही डिपेंड राहू नका, स्वतःच करा. मला काहीच येत नव्हतं, पण माझी मुलगी ना तिने खूप मला काही शिकवलं का मम्मी तू शिक, तू शिक, दादाला किती दिवस सांगशील असं काही करायला. तर मी मला तिने खूप काही शिकवलं हळूहळू हळू. मी पण त्याच्यामध्ये खूप इंटरेस्ट घेतला, मला खूप म्हणजे असं शिकायची खूप हौस आहे काही गोष्ट. आणि मग मी असं करत करत गेली, नंतर हळूहळू मला यायला लागलं. मग मी त्याच्यामध्ये बघा आता एक वर्ष झालं तेव्हापासून आहे ना मी अजिबात त्याच्यामध्ये म्युझिक, संगीत, काही गाणं वगैरे टाकत नाही, फक्त माझा स्वतःचा आवाज आहे त्याच्यामध्ये. तुम्ही माझ्या पाठीमागच्या व्हिडिओ तुम्ही चेक करू शकता. तर तुम्ही अशी चूक करू नका, माझं एवढंच म्हणणं आहे. तुम्हाला सांगायचं होतं की ज्या वेळेस बघा कॉपीराईट आला ना त्यावेळेस त्याचे पैसे भेटती नाही, बस इतकंच लक्षात ठेवायचं. तर आपला स्वतःचा आवाज द्यायचा फक्त, बस इतकंच करायचं आहे, म्हणजे त्याचे आपल्याला संपूर्ण पैसे भेटतात. चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि अजून काही माहिती असेल तर मी तुम्हाला सांगते. अजून काही खूप साऱ्या चुका झालेल्या आहेत त्या पण मी तुमच्यासोबत आहे ना हळूहळू शेअर करेल. आता बघा बरेचसे कामं वगैरे झाले, स्वयंपाक वगैरे झाला, मठामध्ये जाऊन आले, आता कपडे धुवायला बसली, म्हटलं चला तुमच्यासोबत थोड्या गप्पा पण मारू. आणि अशी चूक माझ्याकडनं होऊन गेलेली आहे, तर अशी चूक तुमच्याकडून होता कामा नये. किंवा तुम्ही नवीन यूट्यूब चॅनल खोललेला असेल तर अशी चूक तुम्ही खरंच करू नका. तुम्ही फक्त स्वतःचा आवाज द्या त्याच्यामध्ये, नाही तर काय होतंय माहिती का, पूर्ण आपली मेहनत आहे ना वाया जाते, व्यर्थ जाते. याच्यामध्ये खूप वेळ घ घालवायला लागतो. चला, व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.